निवडे येथील ग्रामपंचायतीच्या ढिसाळ कारभारामुळे ग्रामस्थांच्या जीवाशी खेळ. पन्हाळा प्रतिनिधी. पन्हाळा तालुक्यातील निवडे येथील मोरेवाडी फाटा ते गाव विहीर या मुख्य रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून ग्रामपंचायतीच्या गंभीर दुर्लक्षामुळे हा रस्ता अपघातांचा सापळा बनला आहे. रस्त्यावर थेट सांडपाणी सोडले जात असल्याने रस्ता पूर्णतः खराब झाला असून वाहतुकीस अयोग्य ठरला आहे. या रस्त्यावरून दररोज वाहनधारक व पादचारी ये-जा करत असताना वारंवार घसरून पडण्याचे प्रकार घडत आहेत. किरकोळ अपघात तर नित्याचेच झाले असून मोठ्या अपघाताची भीती नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे. विशेष म्हणजे या रस्त्याच्या एका बाजूला आजपर्यंत गटारच न काढल्याने सांडपाणी थेट रस्त्यावर सोडले जात आहे. यामध्ये किरण वसंत पाटील, पांडुरंग श्रीपती पाटील, सूरज बंडू पाटील यांनी थेट रस्त्यावर पाणी सोडून रस्ता अधिक खराब केल्याचा आरोप ग्रामस्थांकडून केला जात आहे. ग्रामपंचायतीने गटारी काढण्याबाबत वारंवार सूचना देऊनही संबंधित ग्रामस्थांनी त्या जाणीवपूर्वक धुडकावून लावल्या. ही बाब अधिकच संतापजनक आहे. या रस्त्यावर वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू असून शाळकरी मुले, महिला, वृद्ध यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. इतकेच नव्हे तर ठेकेदाराने खडी टाकून डांबरीकरण सुरू करत असतानाच रस्त्यावर पाणी सोडले गेल्याने काम अर्धवट अवस्थेत थांबले आणि शासनाचा पैसा अक्षरशः मातीमोल झाला आहे. या संपूर्ण प्रकाराबाबत सखुबाई शिवाजी पाटील, पोलीस पाटील युवराज पाटील यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करत ग्रामपंचायतीवर निष्क्रियता, हलगर्जीपणा आणि जबाबदारी सटकण्याचा गंभीर आरोप केला आहे. जोपर्यंत एखादी मोठी दुर्घटना घडत नाही, तोपर्यंत प्रशासन डोळेझाक करणार का, असा संतप्त सवाल ग्रामस्थांकडून उपस्थित केला जात असून तात्काळ गटारी काढून रस्त्याची दुरुस्ती न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनवर क्लिक करायलाही विसरू नका.